Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
न्यूज चोवीस मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज आपल्या समोर एक धक्कादायक न्यूज घेऊन आपल्या समोर येतोय. ठाणे येथील प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असतानाच त्या पाठोपाठच नगर जिल्ह्यामध्ये असंच प्रकरण घडलं. त्यानंतर त्या प्रकरणानेही पूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला होता आणि आता सध्याला उरण या ठिकाणी अशीच घटना घडली आणि तेच लोण आपल्या इंदापूर शहरातील ग्रामीण भागात देखील पोहोचलेलं आहे. अशीच एक धक्कादायक घटना इंदापूर शहरातील वकील वस्ती या ठिकाणी घडलेली आहे. वकील वस्ती या ठिकाणी अवघ्या नववीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा या ठिकाणी बळी गेलेला आहे. नववीत शिकणारी विद्यार्थिनी चौदा वर्षाची ही चिमुरडी आपल्या शाळेतनं घरी आलेली असताना घरी आई वडील नसल्याचं पाहून घरी कोणीही नाही याचा फायदा घेत त्याच शाळेतील क्लार्क रणजित जाधव या क्लार्कने त्या मुलीच्या घरात येऊन त्या मुलीशी अंगलट करण्याचा प्रयत्न केला. त्या मुलीनं त्या अंगलट करण्याच्या प्रयत्नाला प्रतिकार करत असताना घरामध्ये ठेवलेलं शेतीसाठी आणलेलं पॉयझन या क्लार्कने त्या मुलीला पाजण्याचा प्रयत्न केला. या पूर्ण घटनेमध्ये त्या मुलीने प्रतिकार करत असताना काही पॉयझन त्या मुलीच्या शरीरात गेलं आणि ती पॉयझनची बाटली प्रतिकार करत असताना फरशीवरती पडली. ही सर्व घटना घडत असतानाच त्या मुलीच्या आरडाओरड्यानं बाजूला असलेले त्या मुलीचे आजोबा यांनी दार वाजवण्याचा प्रयत्न केला आणि ते आजोबा आल्याचं पाहून त्या क्लार्कने रणजित जाधव यांनी त्या आजोबाच्या समोरून पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि ते पळून गेला. या सर्व घटनेमध्ये त्या मुलीच्या शरीरात गेलेलं पॉयझन आणि त्या पॉयझनमुळेच त्या मुलीला वेदना होत असतो होत होत्या. वेदना होत असताना ती मुलगी दवाखान्यात ऍडमिट करण्यात आली. एका खाजगी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्या मुलीला ऍडमिट केलं, परंतु मृत्यूशी झुंज देत असताना त्या मुलीचा आज दुर्दैवी अंत झालेला आहे. मित्रांनो, या मुलीचा मृत्यूशी झुंज देत असताना जरी तिचा दुर्दैवी अंत झाला असेल तर खरा प्रश्न असा आहे की अशा घटना ज्या घडतायत महाराष्ट्रामध्ये त्याला जबाबदारी तरी कोण आहे? मृत्यूशी झुंज देत असताना या मुलीचा दुर्दैवी अंत आज या ठिकाणी झालेला आहे. खऱ्या अर्थानं प्रश्न माझा हा आहे, अशा घटनेला नेमकं जबाबदार कोण आहे? त्या मुलीचा सौंदर्य की इथली शासकीय व्यवस्था की की राजकीय पुढारी? नेमकं अशा घटना शहरापाठोपाठच आपला इंदापूर तालुक्यातील खेडेगावातही घडायला लागलेत, तर नेमकं अशा घटनेला आळा बसेल का? इंदापूर पोलीस प्रशासनाने त्या आरोपीला जरी अटक केला असेल तरी भविष्यात त्या आरोपीला फाशी होईल का? आणि जरी फाशी झाली तरी ही गेलेली बालिका परत येणार नाही एवढं मात्र खरं आहे. घडलेल्या सर्व घटनेसंदर्भात इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्याशी काही पत्रकारांनी माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे काय म्हणाले ते आपण पाहूयात.
सर, वकील वस्तीवर अं, जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगानं म्हणजे काय घडलेलं आहे, म्हणजे काय प्रकार आहे?
अठ्ठावीस सात रोजी यातली जी पीडित मुलगी होती ती मुलगी वकील वस्तीवरती आपल्या घरी होते. दुपारी घरी असताना ती एकटी आहे याचा संधा म्हणजे याची संधी साधून यातला आरोपी जो आहे रणजित जाधव सराटी, याने तिच्याशी ती शाळेत आहे, याची ओळख आहे, याची संधी साधून तो घरी आला. तिच्या घराशी घरात घुसून तिच्याशी थोडंसं लगट साधण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे त्या मुलीला ते असह्य झालं आणि त्याच्यामुळे ती मुलगी तिला एक शॉकिंग न्यूज होती किंवा आपल्या घरामध्ये हा कसा आला म्हणून. त्याच्यामुळे त्या मुलीने पॉयझन घेतलं अशा स्वरूपाची आमच्याकडे तक्रार आहे. अशी घटना मिळाल्यानंतर ती मुलगीच्या नातेवाईकांनी त्याला ताबडतोब अकलूजला द दवाखान्यात ॲडमिट केलं. ही घटना जशी आम्हाला मिळाली तशी आम्ही तात्काळ त्या बावडा बीटचे आमचे ए पी I Prakash Pawar साहेबांनी टीम त्या ठिकाणी रवाना केली आणि ताबडतोब तिचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं. तिचे जे केअरटेकर त्यांच्याशी सुसंवाद साधला. त्याच्यानंतर जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून आमच्याकडे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि गुन्ह्याचं गांभीर्य पाहून एक ती पीडित मुलगी आहे, महिलाविषयक गुन्हा आहे, याचं गांभीर्य ओळखून आमचे माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक संजय जाधव साहेब आणि माननीय D Y S P doctor Sudarshan Rathod साहेब यांच्याशी यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा गुन्ह्याचा तपास करत आहोत. आणि त्या आरोपीला पण आम्ही अटक केलेलं आहे आणि त्याला अटक करून माननीय न्यायालयात बारामती सत्र न्यायालयात आम्ही हजर केलेला आहे. आणि आरोपी सध्या पी सी आरमध्ये सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक पुंडलिक गावंडे साहेब हे करत आहेत आणि आमची टीम त्यांना वेळोवेळी मदत करत आहे आणि तपास कसोशीने करून अशा गुन्हेगारांना शिक्षेपर्यंत कसं पोहोचता येईल याचा आमचा प्रयत्न आहे.
सर, तो आरोपी कुठं अं, कामाला होता, काय अशी माहिती काहीतरी कळते? शिक्षक काय ते?
ॲक्च्युली ॲक्च्युली हा गुन्ह्याचा प्राथमिक तपास चालू आहे. सदरचा आरोपी हा सराटी गावचा आहे आणि जिजामाता हायस्कूल सराटी या शाळेमध्ये तो शिक्षक आहे, म्हणजे क्लार्क आहे असं समजतंय. याच्या संदर्भात डिटेल चौकशी चालू आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.